त्यामध्ये ही एक नवीन पैठणी आली आता, प्राजक्ता पैठणी. हो, ह्या साडीच्या डिझाईनवरती प्राजक्तांची फुलं आहेत.
प्राजक्ता पैठणी. अच्छा.
हो, कारण आपण स्वतः बनवतो या साड्या, त्याच्यामुळे आपल्याकडे डिझाईन स्वतः आपण हे करतो नाही का. भरपूर याच्यामध्ये ऑप्शन आहेत पैठणीमध्ये. बाहेर जर पाहायचं म्हणलं तेवढे ऑप्शन नसतात पैठणीमध्ये कुठे, ठराविकच असतात. ही पण ऑल ओव्हर येते.
पूर्ण साडीवर अशी प्राजक्ताची फुलं तुम्हाला पाहायला मिळतील आणि कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे.
हो, पूर्ण पूर्ण.
खूप सुंदर असं कॉम्बिनेशन पाहायला मिळणार आहे तुम्हाला साडीवर. आणि हा साडीचा पल्लू पण तुम्ही पाहू शकता, मस्त असा पदर आहे, छान पदरावर डिझाईन त्याचं आणि एकदम सॉफ्ट कपडा आहे सर, असं चापून चोपून बसणार ह्या साड्या.
हो, प्युअर मध्ये आहेत ताई, जशी पाहिजे तशी अंगाला चापून चोपूनच बसते, बिलकुल फुगणार नाही.
हा, अच्छा. आणि याचा ब्लाऊज पीस पाहायला मिळेल आपल्याला साडीचा.
याचा ब्लाऊज हो मिळेल ना, हा ब्लाऊज येतो याचा त्या साडीचा.
अच्छा, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे.
हे कॉन्ट्रास्ट मध्ये, हो कॉन्ट्रास्ट मध्ये.
काठ पण अगदी अप्रतिम आहे, मस्त सुंदर असे खणासारखे काठ वाटतायत ना, खणा.
हो, पैठणी म्हणल्याच्या नंतर चटई काठ येतात, कारण पारंपरिक पैठणी नाही, ट्रेडिशनल आहे.
हा हा, अच्छा.